साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे साहित्य संमेलनाला आज दिनांक बारा ऑक्टोबर रोजी उत्साहात सकाळी ग्रंथदिंडीनं सुरुवात. व्यसनमुक्तीसाठी कार्य करणारे कैलास गायकवाड यांची चित्र प्रदर्शनी व पुस्तक प्रदर्शन. महाराष्ट्र शासनाच्या वतीनं आज दिनांक बारा ऑक्टोबर रोजी नांदेडच्या शंकरराव चव्हाण प्रेक्षागृह, क्रांतिपिता लहुजी साळवे नगरी या भागामध्ये साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे साहित्य संमेलन आयोजित करण्यात आलं आहे. बारा ऑक्टोबर रोजी सकाळी आठ वाजता नवा मोंढा येथील डॉक्टर अण्णाभाऊ साठे पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. त्यानंतर ग्रंथदिंडी आणि तिथून या शोभायात्रेला सुरुवात झाली. ही शोभायात्रा आणि ग्रंथदिंडी अण्णाभाऊ साठे पुतळा, कुसुम सभागृह, त्यासोबतच शंकरराव चव्हाण पूर्णाकृती पुतळा आणि तिथून नियोजित कार्यक्रम क्रांतिपिता लहुजी साळवे नगरी, शंकरराव चव्हाण प्रेक्षागृह इथं आली. याच ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते तथा कैलासवासी सोपानराव तादलापूरकर क्रीडा मंडळ, कुंचेली, तालुका मुखेड आयोजित व्यसनमुक्ती एक संकल्प या संस्थेच्या वतीनं सामाजिक कार्यकर्ते आणि व्यसनमुक्तीसाठी काम करणारे कैलास गायकवाड यांच्या वतीनं चित्र प्रदर्शनी तसंच पुस्तक प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्याप्रसंगी एकवृत्त न्यूज चॅनलशी बोलताना त्यांनी ही माहिती दिली आहे.
नमस्कार, मी कैलाश रामचंद्र गा- गायकवाड, व्यसनमुक्ती जनजागृती कार्यकर्ता. मी नशाबंदी मंडळ महाराष्ट्र राज्य या संस्थेसोबत मागील चार वर्षापासून विभागीय संघटक म्हणून काम करत आहे. आज डॉक्टर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे साहित्य संमेलन नांदेड नगरीत आर टी मार्फत भर भरलेले आहे. या साहित्य संमेलनामध्ये मी प्रकाशित केलेले होय व- म- माझं आयुष्य व्यसनमुक्तीसाठीच हे पुस्तक प्र पंधरा ऑगस्टला प्रदर्शित केलेले आहे. या पुस्तकाच्या विक्रीसाठी मी इथं स्टॉल हे केलेला आहे आणि नशाबंदी मंडळ महाराष्ट्र राज्यातर्फे आम्ही प्रचार प्रसार आणि प्रसिद्धीसाठी असे पोस्टर प्रदर्शन अ, करत असतो. नशाबंदी मंडळामार्फत अ, व्यसनमुक्ती जनजागृतीपर पोस्टर प्रदर्शन पण भरवलेले आहे. आज दिवसभर या ठिकाणी पोस्टर प्रदर्शन व पुस्तक विक्रीसाठीचा हा कार्यक्रम असणार आहे.
सर, व्यसनाधीनतेकडे तरुणाई वळती आहे. आपण व्यसनमुक्तीच्या अनुषंगाने नांदेडमध्ये काम करतात, तर अशा या बिघडत चाललेल्या तरुणांना, व्यसनाकडे चाललेल्या तरुणांना काय आवाहन कराल? कशा नशाबंदी होईल यासाठी काय जागृती करतात?
माझा एकच अ, संकल्प आहे, जी येणारी अ, युवा पिढी आहे, म्हणजे सातवी ते दहावी पा- सातवी पासूनच्या ब- मुलांसाठी मी काम करत आहे. कारण जे व्यसनाधीन आहेत त्यांना मी सल्ला म्हणजे समुपदेशन करते वेळेस अडचणी येत आहेत, ते मलाच त- म्हणजे मार्गदर्शन करतात, शासनाला सांगा, हे कंपन्या बंद करा, हे उत्पादन बंद करा. त्यासाठी जे अ, व्यसनाधीन जास्त आहेत त्यांच्यासाठी मी जास्त प्रयत्न करत न- करत नाही. ये- युवा पिढी जी नवीन जनरेशन आहे, येत आहे, त्यांच्यासाठी मी म्हणजे पहिल्यापासूनच त्यांनी या आहारी नाही गेलं पाहिजे याच्यासाठी प्रयत्न करत आहे. प्रत्येक शाळेवर जाऊन व्यसनमुक्ती प्रदर्शन कर करतो. समा समाज कल्याण जिल्हा परिषद मार्फत आम्ही पोस्टर प्रदर्शन अशा माध्यमातून अ, य- कार्य करत आहोत आणि भविष्यात शासनाने आम्हाला म, अनुदानित अ, केंद्र दिल्यास त्यासाठी आम्ही अ, प्रयत्नरत आहोत.